ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
गणबाय मोगरा गणाची जाळी.
नमस्कार मंडळींनो, तर बऱ्याच दिवसांनी आज आपली भेट होते, तीही माझ्या काही कलाकृतीच्या माध्यमातून. खूप दिवस डोक्यात होतं की काहीतरी आपण कलाकृती करावी, तर याच्यासाठी एक संधी मिळाली आहे, जी आजचा जिजाचा फोटोशूट आहे. त्यामधून फेविक्रिलचे फॅब्रिक कलर घेतले आहेत आणि हे जिजासाठी जे फ्रॉक आहे आजच्या फोटोशूटसाठी मी खास अमेझॉनवरून मागवलं आहे. हे आहे आंबा कलेक्शन कंपनीचं एक खणपासून बनवलेलं फ्रॉक आहे. हे जिजासाठी मी ऑनलाईन मागवलं आहे. तर खूप क्यूट फ्रॉक आहे. ह्याचं मटेरियलसुद्धा छान आहे. आतमध्ये अस्तर आहे त्याच्या आणि वरती नॉट्स आहेत. तर ह्या नॉट्स असल्यामुळे इझिली तुम्ही घालू शकता, ते बाळाला काही त्रास न होता. तर मी स्टार्टिंग केली पेन्सिलने ड्रॉ करायला, पण पेन्सिल उठत नव्हती आणि माझ्याकडे फॅब्रिकवरती आपण जो खडू वापरता तो खडूसुद्धा नव्हता. मग करायचं काय, तर मी डायरेक्टलीच आउटलायनर जे आहे फॅब्रिक आउटलायनर ते हातात घेतलं आणि त्यापासून डायरेक्टली मी रायटिंग चालू केलेलं आहे. तर हे बघा, विठू माऊली मला लिहायचं होतं फ्रॉकवरती आणि अशा प्रकारे मी काहीच आउटलाईन किंवा काही न काढता डायरेक्ट याच्यावरती या फ्रॉकवरती हे चालू केलेलं आहे. बरेच दिवस झालेले काहीच व्लॉग नव्हता आणि व्लॉगची सुरुवात करायची होती पुन्हा, हा जो काही पॉज आलेला त्यापासून. तर आजचा हा आषाढी एकादशीचा जो खास दिवस मिळालेला त्या दिवशी वेळात वेळ काढून आम्ही या जिजाचं फोटोशूट करायचं ठरवलं आणि या फोटोशूटनिमित्त आम्ही आमचा हा व्लॉगसुद्धा करतो आहे. तर हा व्लॉग जो आहे तो त्याच्यामध्ये मी फक्त आणि फक्त हे जे विठू माऊली आम्ही लिहून जे काही तयारी केलेली आहे आमच्या कलाकृतीने, मी त्याचा व्लॉग केलेला आहे. जिजाच्या फोटोशूटचा व्लॉग या ड्रेससोबतचा, तिच्या या फ्रॉकसोबतचा जो क्यूटनेस ओव्हरलोडेडचा जो व्लॉग असणार आहे तो लवकरच पोस्ट करणार आहे मी. एक गृहिणी जेव्हा आई होते तेव्हा तिच्यावर खूप जबाबदाऱ्या असतात, पण याच जबाबदाऱ्यांसोबत वेळात वेळ काढून जेव्हा ती स्वतःची आवड जपते तेव्हा तो क्षण मात्र खूप खूप आनंददायी असतो. तर असाच माझा एक प्रयत्न आहे ज्यामध्ये मला राहुलने साथ दिली आणि त्याच साथीने मी आज वेळात वेळ काढून हे माझी जे आवड आहे, माझा जो छंद आहे कलाकृतीचा, तो मी इथे पूर्ण करू शकले आहे. आणखीन बरंच काही करायचं होतं, पण काही खूप गोष्टी होत्या ज्या जरा पॉसिबल होत नाही वेळेअभावी. तर अशा प्रकारे हे मी विठू माऊली इथे लिहिलेलं आहे आणि इथे माझ्या दोन्ही माऊल्या झोपलेल्या आहेत. ही आपली जिजाई, आमची माऊली, आणि ही दुसरी मनी माऊली, जी माऊली आपल्याला महालक्ष्मीवरून आपण रेस्क्यू केलेली होती 2022 साली. आणि आता आपला हा वारकरी संप्रदायांचा जो टिळक आपण काढतो आपल्या कपाळावरती, तो टिळक पूर्ण करून मी अशा प्रकारे माझी कलाकृती पूर्ण केली.